आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या नेतृत्वातील महायुती सरकारनं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्वच महिला लाभार्थ्यांना ई केवायसी बंधनकारक केली आहे. यासाठी सरकारने खास पोर्टल तयार केलं. लाभार्थी महिलांना या पोर्टलवर जाऊन आपली ई केवायसी दोन महिन्याच्या आत पूर्ण करायची आहे. ज्या महिला ई केवायसीची प्रक्रिया पूर्ण करतील त्यांनाच या योजनेसह सरकारच्या सर्वच योजनांचा लाभ मिळेल असं शासनानं स्पष्ट केलं आहे. राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी एका ट्विटरद्वारे ही माहिती दिली आहे. त्यांनी ई केवायसीची माहिती देताना सांगितले की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना पारदर्शकतेला सर्वोच्च प्राधान्य. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व लाभार्थी भगिनींसाठी वेब पोर्टल ई केवायसी सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. योजनेच्या सर्व लाभार्थी भगिनींनी आजपासून पुढील दोन महिन्याच्या आत सदर ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करावी. ही प्रक्रिया अतिशय सहज, सोपी व सुलभ असून योजनेमध्ये पारदर्शकता कायम ठेवण्यासाठी पात्र लाभार्थ्यांना नियमित लाभ मिळण्यासाठी सर्वांनी ही प्रक्रिया पूर्ण करावी. ही प्रक्रिया आपल्याला भविष्यातील इतर शासकीय योजनांचा लाभ मिळवण्यासाठीही उपयुक्त ठरणार आहे असं त्यांनी सांगितलंय. दुसरीकडे महिला व बालविकास विभागानं यासंबंधीचं एक परिपत्रकही काढलंय. आधार कायद्यातील तरतुदीनुसार या योजनेच्या लाभासाठी आधार प्रमाणीकरण करणं आवश्यक आहे. त्यामुळे आता विभागामार्फत ई केवायसीच्या माध्यमातून लाभार्थ्यांची पडताळणी व प्रमाणीकरण केलं जाणार आहे. लाडकी बहीण योजनेचा मुख्य उद्देश राज्यातील महिलांचे आर्थिक सक्षमीकरण करणं आहे. त्यामुळे या योजनेतील पात्र लाभार्थी महिलांना दरमहा पंधराशे रुपयांचं अर्थसहाय्य केलं जात आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.